आनंदामध्ये भर पडत असताना म्हणतात दुधात साखर पडली आणि थकलेल्या माणसाला जर झाडाहून खाली फळ पडलं तर त्याचा थकवा दूर जातो. तसंच काम करताना एनर्जी, ज्याला ग्लुकोज म्हणतात, तसंच आम्हाला आमच्या जलबुर्गा ग्रामपंचायततर्फे हे मैदान आणि फ्लोअर दिल्यामुळे आमचं गुणांकन माजी मुख्यमंत्री सुंदर शाळा यामध्ये गुणांकन कसं वाढलं याबद्दलचे आम्ही आता ऋण व्यक्त करतो आहे, ते आम्हाला फेडता येत नाहीत. आणि येणाऱ्या पिढीसाठी जलबुर्ग्याच्या ही खूप मानाचं आणि त्याला माईलस्टोन म्हणायचा. हा माईलस्टोन आम्हाला सरपंच श्री काशीरामजी परिहार आणि त्यांच्यासोबत सहकार्य करणारे गुलाब परिहार यांनी आम्हाला हिरहिरीने सहभाग देऊन आम्ही न मागता आमच्या मागच्या मागण्या आणि ह्या पुढील मागण्यासुद्धा पूर्ण करत आहेत. याबद्दल मी शाळेतर्फे, विद्यार्थ्यातर्फे, पालकातर्फे धन्यवाद मानतो. वंदे मातरम.